श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. रामकृष्ण हरी सर्वांना. मंडळी, श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी 26 एप्रिलला आहे. 26 एप्रिल 2025ला स्वामींची पुण्यतिथी आहे आणि स्वामींची पुण्यतिथी निमित्ताने गुरुचरित्र पारायणाला बसलेले सेवेकरी आज लाखो करोडो सेवेकरी 20 तारखेपासून पारायणाला बऱ्याच मठांमध्ये, केंद्रामध्ये स्वामींच्या 7 दिवसाच्या पुण्यतिथीनिमित्त सप्ताह असतो. या निमित्ताने गुरुचरित्र पारायण कोणी करू शकत नसेल आणि त्यांना खूप इच्छा असेल तरीही तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य झालं नाही तर स्वामी चरित्र सारामृत मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं आहे की स्वामी चरित्र सारामृत तुमच्याकडे पोथी पण नसेल तर आपल्याकडे ही पोथी मागच्या वेळेस मी दाखवलेली आहे. तर ह्याचंसुद्धा पारायण तुम्ही 7 दिवसामध्ये करू शकता. ह्याचं 7 दिवसामध्ये जे पारायण आहे तर रोजचे 3 अध्याय आपल्याला वाचायचे आहे. गुरुचरित्राचं पारायण केल्या इतकंच पुण्य आहे किंवा 7 पारायण तुम्हाला 20 तारखेपासून तर 26 तारखेपर्यंत तुम्ही हे पारायणाला म्हणजे कधीही सुरुवात कसं 7 पारायण करायचं असेल तर रोजचं एक करू शकता, एकच करायचं असेल तर रोजचे 3 अध्याय घेऊन तुम्ही करू शकता. गुरुचरित्र पारायण करण्या एवढंच याचं फळ मिळतं. याची फलपूर्ती म्हणजे आपण याचं हे वाचन केल्यावर आपल्याला काय फळ मिळतं ही माहिती केंद्रामध्ये काल सांगितलेली आहे. ही लिहून घेतली, मी तुम्हाला वाचून दाखवते की हे स्वामी चरित्र सारामृत हे वाचल्यावर याचं काय फळ मिळतं आपल्याला, आपल्या जीवनामध्ये काय बदल होतात. तर पुण्यतिथी निमित्ताने आणि आपल्या या दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही रोज स्वामी चरित्र सारामृताचं हे पारायण केल्याने आपल्यामध्ये काय बदल होतात याचा आपल्याला परत जी सेवा केली त्या सेवेचं परत फळ स्वामी आपल्याला काय काय देतात. पुण्यतिथी निमित्ताने नाही आणि दैनंदिन जीवनामध्ये रोज तुम्ही हे पारायण करा, तुम्ही याचं तुम्हाला काय काय फळ मिळणार आहे ते मी लिहून घेतलेलं आहे. ते मी सांगते की आपल्याला जेव्हा गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नसेल आणि स्वामींची रोज आपल्याला सेवा करायची असेल आणि कोणती सेवा करू शकत नाही तर रोजचे 3 अध्याय तुम्ही रोज वाचू शकता. चला तर मग सुरुवात करूया स्वामींच्या श्री स्वामी समर्थ सारामृत अध्यायांची फलपूर्ती कशी. आता सुरुवात करूया, पहिल्या अध्यायापासून आपण सुरुवात करूया. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्यायाची फलश्रुती काय आहे हे बघा. पहिला अध्याय म्हणजे त्याचे फळ आपल्याला किती मिळतात. पहिला अध्याय जर वाचला तर आपल्या घरातील शुभ कार्य आहे ते निर्विघ्नपणे पार पडतात. आपल्या घरामध्ये एखादा शुभ कार्य आपल्याला करायचं असेल तर शुभ कार्यामध्ये कधीही कोणत्याही अडचणी येत नाहीत, कोणतेही संकट येत नाहीत, कोणतेही नको ते खाडे पडत नाहीत, कोणतेही साडेसाती आपल्या मागे येत नाहीत, ते निर्विघ्नपणे पार पडतात. आपल्याला कोणत्याही संकटाचा सामना करायची गरज नाही. दुसरा अध्याय वाचल्यावर काय होईल, आपण कितीही लांबचा प्रवास करत असणार तर आपला प्रवास सुखाचा होतो. स्वामी समर्थ महाराज आपल्यासोबत असतात. तिसरा अध्याय वाचला तर शासकीय कामामध्ये आपल्याला आपले एखादी सरकारी कामं आहेत, कोर्ट कचेरीच्या आपल्याला आपण सारख्या चकरा मारत आहेत, तर त्याच्यासाठी आपल्याला जे हे सरकारी कामं आहेत, कागदपत्राचे काही महत्त्वाचे कामं आहेत, याच्यामध्ये आपले पूर्ण कमी वेळामध्ये पूर्ण काम होण्याचं म्हणजे स्वामी समर्थ महाराज आपल्याला पाठीशी असतात आणि ते कमीत कमी वेळामध्ये आपलं काम पूर्ण होत असते. नंबर 4, घरामध्ये अन्न कधीच कमी पडत नाही. आपल्या घरामध्ये अन्नाची पैशाची कधीही कमी पडत नाही. नंबर 5, गुरुजवळ हट्ट कधीही करू नये. आता नंबर 6, संपत्तीचा गर्व होणार नाही. चोरी आपल्या घरावर आपल्यावर कोणती एखादी चोरी होत असेल ती ती टळत असते. नंबर 7, सद्गुरूंची प्राप्ती होत असते. नंबर 8, संबंध बाधा नाहीशी होत असते. नंबर 9, अंगी दानशूरपणा येत असतो. प्रेमाने राहणं, नम्रता, शांतता, समजून घेणं ही एक आपोआप आपल्यामध्ये नम्रता येत असते. आता आपल्याला दहावा अंग म्हणजे अंगी आपल्या दानशूरपणा येतो. आणि 10 नंबरला असं आहे की आपल्याला बाळ होत नसेल, संतती नसेल, मूल प्राप्त आपल्याला संतती प्राप्त करायची असेल तर गुरुचरित्र श्री स्वामी चरित्र सारामृत रोज वाचल्याने आपल्याला संतती प्राप्ती होत असते. नंबर 10. नंबर 11, गुरुसेवा घडेल व गुरुकृपा होईल. आपल्याला 100% गुरुसेवा जी आहे आपल्या हातून घडत असते आणि गुरुची कृपा होत असते. आता नंबर 12, गुरुसेवेत विघ्न येणारे जे आहे ते विघ्न येणार नाहीत. नंबर 13, चित्तशुद्धी होईल. गेलेले धन आपले जे गेले धन ते परत 100% मिळेल. नंबर 14, श्री स्वामी समर्थ या नामाचा जप जो आहे तो खूप फलदायी आहे आणि तो जप तुमचा इतका फलदायी होतो की त्याच्यामध्ये कधीही कोणते विघ्न येत नाहीत. आता नंबर 15, दारिद्र्य दूर होऊन संपत्ती प्राप्त होत असते. जर आपली खूप दरिद्री आपल्या पाठीमागे असेल, आपल्याला म्हणजे पैशाची, अन्नधान्याची म्हणजे दरिद्री दूर होऊन आपल्याला धनधान्याची कधीच कमी पडत नाही आणि संपत्ती प्राप्त होण्याचा कुठला ना कुठला तरी मार्ग स्वामी समर्थ महाराज आपल्याला त्या मार्गावर घेऊन जातात. नंबर 16, गुरुवर पूर्ण श्रद्धा ठेवून व्यवसाय प्रगती होईल. गुरुवर पूर्ण श्री स्वामी समर्थ महाराजावर आपली श्रद्धा ठेवायची आणि श्रद्धा ठेवून आपल्याला 100% आपल्याला त्यांची सेवा करायची आहे, पूर्णपणे विश्वास ठेवायचा आहे. तुम्हाला कोणत्याही व्यवसायामध्ये प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. आता नंबर 17, गुरुभक्ती उत्तम होईल, गुरुकृपा होईल. नंबर 18, लहान वयातच मनुष्य सन्मार्गाला लागेल. नंबर 19, योगाभ्यासात प्रगती होईल. नंबर 20, धर्मभेद भाव दूर होतील, अध्यात्म ज्ञान प्राप्त होईल, मार्गदर्शक मिळेल. नंबर 21, संकटातून सुटका होईल. आता सेवेकरांना ज्यांना आपल्या जीवनामध्ये स्वामी सेवेने खरोखरच बदल घडवून आणायचे आहेत त्यांनी पुढील प्रमाणे स्वामींची सेवा आवर्जून करावी. आता सेवा पुढील प्रमाणे कोणती आहे? रोज स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळा जप आवर्जून करावा, दिवसातून कधीही करावा. नंबर 2, श्री स्वामी चरित्र सारामृताचे रोज 3 अध्याय पठण करावे. रोज एकदा तरी श्री सुक्ताचा पाठ करावा. रोज रात्री श्री काळभैरव अष्टकाचा 11 वेळा पाठ करावा. ही सेवा नित्य केल्यास पत्रिका नशीब कितीही खराब असलं, कितीही खराब असू दे, स्वामी समर्थ महाराज तुमच्या प्रत्येक स्वप्नाची पूर्तता करतात की ते नाही तुम्ही स्वतः अनुभव घेऊ शकता. कारण स्वामी समर्थ महाराज जेव्हा आपल्या जीवनामध्ये एकदा आले तर एकदा जीवनामध्ये स्वामी एकदा आले की आपल्याला कधी कोणत्याही गोष्टीचा विचार करायची गरज नाही. म्हणून तुम्ही ही स्वामींची दररोज या सेवेमध्ये येण्याची इच्छा असेल तुमची, या सेवेमध्ये एकदा प्रवास करून बघा. हा प्रवास झाला, या प्रवासामध्ये एकदा जो कोणी सेवेकरी घुसतो तर त्याचा प्रवास म्हणजे त्याचा जीवनाचा प्रवास जो आहे तो एकदम सुखमय आनंदमय होऊन जातो. त्याच्या प्रवासामध्ये कधीही कोणतेही विघ्न संकट काहीही येत नाही. म्हणून ही स्वामी चरित्र सारामृताची ही सेवा आहे. याची फलश्रुती मागच्या व्हिडिओमध्ये पण मी करून दिली आणि आता पण मी तुम्हाला माहिती लिहून दिलेली आहे. मंडळी, खूप घाम येतो, पंखा बंद केलेला आहे कारण आवाज, हवेचा आवाज व्हिडिओमध्ये जातो आणि शांतता येत नाही. म्हणून तर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका. माहिती आवडली असेल तर माहिती छान आहे असे तरी छान कमेंट करा किंवा जास्तीत जास्त माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. इथंच थांबूया, भेटूया पुढच्या.